स्वतः संवेदनशील आहेत, तुमचा देवेंद्रजींवर विश्वास नाही ना? मुख्यमंत्री त्या ठिकाणी बोलतायत, त्यांचे मंत्री आपल्याकडे येत आहेत, त्यांच्यावर तर विश्वास ठेवा. आणि या प्रश्नांसंदर्भात आम्ही तुमच्या सोबत आहोत, फक्त तुम्ही राजकारण करू नका एवढंच मागणं आहे. आता तुम्ही आंतरवाली सराटीत बसणार छत्रपतींच्या पुतळ्याखाली आणि तिथं प्लॅनिंग कसलं करणार? उपोषण संपायच्या अगोदर कुठल्या कुठल्या दौरे, कुठल्या मतदारसंघात जाणार, कोणाला पाडणार, कोणाला निवडून आणणार, म्हणजे तुम्ही पूर्णतः राजकीय झालेला आहात. मग राजकीय तरी भूमिका घ्या. आणि मराठा समाजातल्या तरुण तरुणींचे अश्रू आम्ही नेहमीच पुसत असतो. आम्ही मराठा समाजासाठी पंधरा वीस वर्ष तरुण तरुणींसाठी काम करतोय. मग त्यांच्या परीक्षा असेल, पदोन्नती असेल, अधिसंख्येचा विषय असेल, भरतीचा विषय असेल, प्रत्येक वेळेला समाजातल्या तरुण तरुणींच्या मागे आम्ही ताकदीनं राहिलोय. तुम्ही फक्त आता इमोशनल मराठा समाजाला राजकारणात ओढू नका. तुम्ही आपली आंदोलनाची भूमिका नीट ठेवा, आम्ही सोबत आहोत. सरकारकडे आम्ही आपले दूत म्हणून, पोस्टमन म्हणून काम करू. परंतु जो काही राजकीय वास आता यायला लागलाय, कारण तुम्ही बसताय पुतळ्याखाली महाराजांच्या आणि प्लॅनिंग काय, कुठल्या मतदारसंघात कोणाला उभं करायचं, कोणाला पाडायचं, तर मला वाटतं हे सगळं राजकीय सुरू झालंय. आणि मग तसं असेल तर खुली राजकीय भूमिका घ्या. तुम्ही मराठा समाजांच्या भावनांची अशा प्रकारे तुम्ही आपल्यासाठी उपयोग करून घेऊ नका राजकारणासाठी. आणि ते आता मराठा समाजाला कळून येत आहे. माझ्याशी अनेक संघटनांचे नेते मराठा समाजातले काही ठराविक लोक सुद्धा बोलतायत की आपली भूमिका योग्य आहे. आता आपल्या आंदोलनाचं राजकारण होऊ पाहत आहे. आणि अजूनही विनंती आहे की राजकारण करू नका, आम्ही आपल्या सोबत आहोत.
जरांगेंना जरांगेंना कोण बोलायला लावतोय मग हे सगळं?
ते असं
जरांगे कोणाचे बोल बोलताय?
नाही आता कोणाचे बोल, ज्यांची भूमिकाच नाही. आमची स्पष्ट भूमिका आहे, मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, नव्हे ते दिलंय. ते कोर्टात टिकवण्याची हमी सुद्धा मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी सरकारने घेतले. ओबीसीतना आम्ही देऊ शकत नाही हे माहीत आहे. सगळे सोयऱ्यांच्या संदर्भात त्या ठिकाणी प्रक्रिया सुरू आहे, आलेल्या ऑब्जेक्शनचा अभ्यास सुरू आहे, नोंदी तपासला हैदराबादला त्या ठिकाणी लोक जाऊन आलेत. त्याच्यामुळे सरकार त्या ठिकाणी डोळे मिटून गप्प नाही ना. पण तुम्हाला प्रश्न सुटायला नको, हा प्रश्न धगधगत राहिला पाहिजे. आणि त्या जीवावर राजकीय पोळी भाजता येते काय, हा आपला फोकस झालाय, याचा आम्हाला दुःख आहे. कारण भोळा भाबडा मनात समाज आज आपल्यावर विश्वास ठेवतोय, त्याचा आपण राजकीय दुकान मांडू नका, एवढीच नम्र अपेक्षा आहे. बाकी आम्ही त्यांच्या सोबत आहोत, त्यांच्या प्रामाणिकपणाबद्दल आम्हाला आदर आहे, निष्ठा आहे. त्यांचा कुणी वापर करू नये, त्यांच्या मार्फत कुणाचा अजेंडा राबवला जाऊ नये, एवढंच म्हणणं आहे.
हा Pravin Darekar आहे ते देव- देवेंद्र फडणवीस यांची भाषा आहे ती वापरतायत.
देवेंद्र फडणवीस माझे नेते आहेत, आणि देवेंद्र फडणवीसांची भाषा ही मराठा समाजाच्या बाजूने आहे. मुख्यमंत्री असताना त्यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं. उद्धवजी ठाकरे साहेबांच्या सरकारला टिकवता आलं नाही, कारण एका ब्राह्मण समाजाच्या मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं तर मराठा समाजाची दुकानदारी करणाऱ्यांचं काय होणार, हा विषय लक्षात घेऊन अडीच वर्ष देवेंद्रजींनी दिलेलं आरक्षण कसं फेल जाईल म्हणून कोर्टातना वकील उभा राहिला, कोर्टातना त्या ठिकाणी ट्रान्सलेशन दिलं. जाणीवपूर्वक मराठा समाजाचं आरक्षण त्यावेळेला उद्धव ठाकरे साहेबांनी घालवलं. काही नेत्यांच्या महाराष्ट्रातल्या मोठ्या त्या ठिकाणच्या पाताळ यंत्रे षडयंत्रातून.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.